THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. बकरीचोर पोलिसांच्या ताब्यात, Darwha येथील घटना. सविस्तर बातमी अशी की दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Darwha येथील खाटिकपुरा परिसरात दुपारी एकच्या दरम्यान काही चोरट्यांनी चारचाकी वाहनात बकरी कोंबून पसार होण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथील नागरिकांनी सतर्कता दाखवत चोरट्यांची कोंडी केली व Darwha पोलिसांना याविषयी माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी त्वरित घटनास्थळ गाठले व चोरट्यांना ताब्यात घेतले. या कार्यवाहीत पोलिसांनी दोन आरोपीसह एम एच झिरो दोन पी ए छप्पन अठ्याहत्तर क्रमांकाचे चारचाकी वाहन व एक शेळी ताब्यात घेतली, परंतु दोन आरोपी पोलीस घटनास्थळी पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे कळते. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे शोएब लतीफ शेख वय तीस वर्ष, पंचवटी नाशिक, वसीम हसन शेख वय छत्तीस वर्ष, बीडी कामगार नाशिक अशी आहे. ही कार्यवाही Darwha पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी संयुक्तपणे केली असून पुढील तपास चालू आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.